22 जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिरात ramlala pranprathishta केली जाणार आहे. या भव्य सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सुमारे 7 ते 8 हजार मान्यवर उपस्थित असणार आहेत. या सोहळ्याची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा यासाठी तयारी सुरू केली असून 11 दिवसांचे विशेष व्रताचरण त्यांनी सुरू केले आहे. याबाबत स्वतः पंतप्रधान मोदी यांनी माहिती दिली. यामध्ये यम नियमांचं पालन केलं जाणार आहे. मग नक्की पंतप्रधान कोणत्या प्रकारच्या व्रताचं आचरण करणार आहेत आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी या प्रकारे व्रत आचरण आवश्यक आहे का, तर का आवश्यक आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आध्यात्मिक प्रवासातील काही तपस्वी आणि महापुरुषांकडून पंतप्रधानांना मिळालेल्या मार्गदर्शनानुसार तसंच त्यांनी सुचवलेल्या यम नियमांनुसार 11 दिवसांचा विशेष विधी पंतप्रधानांनी सुरू केला आहे. पंतप्रधानांनी स्वतः या व्रताची माहिती देताना सांगितलं की या पवित्र प्रसंगी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो, ऋषीमुनी आणि तपस्वी यांच्या सद्गुणांचं स्मरण करतो आणि भगवंताचेच रूप असलेल्या लोकांकडे प्रार्थना करतो की मला आशीर्वाद द्यावेत, जेणेकरून मनापासून वचनबद्ध झाल्याने माझ्या कर्माचरणात कोणतीही कमतरता राहू नये, असे पंतप्रधान मोदींनी सांगितले. यात सांगितलेले यम नियम म्हणजे नक्की काय आहेत ते आता बघूया. धार्मिक ग्रंथ आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करणारे तज्ज्ञ पंडित राजकुमार मिश्रा यांच्या मते केवळ प्राणप्रतिष्ठेपुरते नाही तर कोणत्याही यज्ञ किंवा सोहळ्यास जाण्यापूर्वी शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या केंद्रित राहण्यासाठी यम नियमांचं पालन करण्याचं विधान आहे. शास्त्रामध्ये अष्टांग योगाच्या 8 अंगांपैकी प्रथम यम आणि नंतर नियम याचे स्पष्टीकरण दिले आहे. यमाचे 5 प्रकार आहेत: अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. म्हणजेच मन, शब्द, कृतीने अहिंसा आणि सत्याचं पालन करा. अस्तेय म्हणजे चोरीचा त्याग करून ब्रह्मचर्य पाळा. आता 5 नियम असे आहेत की सर्वप्रथम सुचिता असणं आवश्यक आहे, म्हणजेच स्वच्छता, समाधानाची भावना म्हणजेच प्रणव मंत्राचा जपजाप, धार्मिक शास्त्रांचा स्वाध्याय आणि ईश्वर प्राणिधान म्हणजेच पूर्ण श्रद्धा. आत्मसंयमाचे हे टप्पे पार केल्यानंतर एखादी व्यक्ती शास्त्रोक्तपणे दीक्षा घेण्यास किंवा यजमान बनून यज्ञ करण्यास, विधी करण्यास पात्र बनते असं शास्त्र सांगतं. दरम्यान नाशिक धाम पंचवटी इथून माझ्या 11 दिवसांच्या व्रताची सुरुवात मी करत आहे, हे माझे भाग्य आहे असं पंतप्रधान मोदींनी सांगितलं. पंतप्रधान पुढे म्हणाले की पंचवटी ही पवित्र भूमी आहे जिथे भगवान श्रीराम बराच काळ वास्तव्यास होते आणि माझ्यासाठी हा योगायोग आहे की आज स्वामी विवेकानंदांची देखील जयंती आहे असं देखील पंतप्रधान मोदी म्हणाले.
अयोध्या राम मंदिरातील ramlala pranprathishta सोहळ्याला आता अवघे काही दिवस उरले आहेत. अनेक ठिकाणी विविध धार्मिक गोष्टींचं पालन करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा 11 दिवसांचे अनुष्ठान करायला सुरुवात केली आहे. मकर संक्रांतीपासून अनुष्ठान, यम नियम आणि संयम यासह अनेक गोष्टी आचरण्यास सुरुवात होत आहे. राम मंदिराच्या भव्य सोहळ्यातील 11 यजमान 8 दिवस 45 नियमांचं कठोर पालन करणार असून अखंड रामनामाचा जप सुरू करण्यात येत आहे. या नियमांचं पालन केल्याने यजमान दाम्पत्य धार्मिक विधी सिद्ध होऊ शकतील. 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठेसोबतच यजमानांचे संकल्प विधीही पूर्ण होतील. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला 11 दाम्पत्य यजमान म्हणून उपस्थित राहणार आहेत. मकर संक्रांतीपासून सर्व यजमान प्रथम स्नान करून 8 दिवसांच्या विधीसाठीचा संकल्प करतील. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टतर्फे सर्व यजमानांसाठी 45 नियम आणि विधी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. अखंड रामनाम जप, जीवनशैलीत सात्विकता. ट्रस्टच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय की यजमानांना 8 दिवसांचे 45 नियमांचे काटेकोरपणे पालन करावे लागणार आहे. यामध्ये नियमित पूजा आणि संध्या प्रार्थनेसोबतच आहार आणि जीवनशैलीत सात्विकता ठेवत रामनामाचा सतत जप करावा लागेल. ट्रस्टचे खजिनदार स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांनी काशीचे अभ्यासक पंडित गणेश्वर शास्त्री द्रविड यांच्याकडे यजमानांच्या नियमांबाबत सल्ला मागितला होता. 22 जानेवारीला 84 सेकंदाच्या अभिजित मुहूर्तावर होणारा हा सोहळा पूर्णपणे सनातनी आणि वैदिक परंपरांचे पालन करणारा आहे. दरम्यान अयोध्येतील श्रीराम मंदिरात 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी राजदूत आणि संसद प्रतिनिधींसह 55 देशांतील सुमारे 100 प्रमुखांनाही आमंत्रित करण्यात आलं आहे. सर्व VVIP विदेशी प्रतिनिधी 20 जानेवारीलाच लखनौला येतील. त्यानंतर 21 जानेवारीला सकाळपर्यंत ते अयोध्येला पोहोचतील. धुकं आणि हवामानामुळे या कार्यक्रमापूर्वी प्रतिनिधींना भारतात येण्याची विनंती करण्यात आली आहे. एकंदरीतच संपूर्ण वातावरण राममय झालेलं आहे. अयोध्येत प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाची तयारी जोरात सुरू आहे. रामललाच्या कार्यक्रमासाठी संपूर्ण अयोध्या नगरी सजली आहे. राम मंदिराच्या गर्भगृहात सोन्याचे दरवाजे बसवले जात आहेत आणि ते बसवण्याचं कामही जोरात सुरू आहे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार 4 दरवाजे बसवून पूर्ण झाले आहेत, तर आणखी 10 दरवाजे बसवण्याचं काम सुरू आहे. राम मंदिराच्या गर्भगृहात सोन्याचा मुलामा असलेले नक्षीदार दरवाजे बसवले जात आहेत. यांची किंमत कोट्यावधी रुपयांची असल्याचं सांगितलं जातं. या दरवाजांवर सुंदर नक्षीकाम करण्यात आलं आहे. त्यावर शुभचिन्ह देखील कोरण्यात आली आहेत, जसं की कमळ, गज म्हणजे हत्ती, अभिवादन मुद्रेतील देवी अशा प्रकारची शुभचिन्ह त्या सोन्याच्या मुलामा असलेल्या दरवाजावर कोरण्यात आली आहेत.
इतकंच नाही तर राम मंदिरात बसवण्यात येणारी घंटा सुद्धा विशेष आहे, वेगळी आहे. ही घंटा सगळ्यात मोठी असून 2100 किलो वजनाची आहे. राम मंदिरामध्ये आणखीन वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे अशी की संपूर्ण देशातल्या पवित्र नद्या, जलाशय, समुद्र या सगळ्याचं पाणी एकत्र करण्यात येत आहे रामललाच्या अभिषेकासाठी. ramlala pranprathishta सोहळ्याच्या दिवशी रामललाला जो अभिषेक केला जाणार आहे तो सर्व पवित्र नद्यांचं पाणी, सर्व समुद्रांचं पाणी मिळून केला जाणार आहे. त्यासाठी सहस्रा छिद्रांचं अभिषेक पात्र देखील तयार करण्यात आलं आहे. ठिकठिकाणावरून रामललासाठी भेटवस्तू येत आहेत. देशातील सर्व तीर्थक्षेत्रांवरून या भेटवस्तू येत आहेत. यामध्येच वृंदावनातून गोपाळ कृष्णाकडून सुद्धा रामललाला दागिने, चांदीचा शंख, चांदीची बासरी, त्याचबरोबर इतर भेटवस्तू आल्या आहेत. या सगळ्या भेटवस्तूंचा वापर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दिवशी रामललासाठी करण्यात येणार आहे असं देखील सांगितलं जात आहे. थोडक्यात काय, न भूतो न भविष्यती असा हा ramlala pranprathishta सोहळा असणार आहे. या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी देशातील सर्वच राम मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. मंडळी, तुम्ही सुद्धा रामभक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.